ज्या बिझनेसेसकडे एक इफेक्टिव्ह scalable strategy आहे ना, त्याच बिझनेसेसना अडीच पट मोठं होता येतं. त्यामुळे ज्या बिझनेसकडे चांगल्या ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीज नाहीयेत आणि एक स्केलेबल कन्सिस्टंट ग्रोथ नाहीये, ते विजन नाहीये, ते बिझनेसेस इव्हेंच्युअली कोणाचे तरी फॉलोअर्स बनतात आणि आपला कॉम्पिटिटर आपल्याच इंडस्ट्रीतला लीड करताना बघतात. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ तीन ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बिझनेसला खूप चांगल्या पद्धतीने स्केल करू शकाल. बऱ्याचदा काय असतं माहितीये का, आपल्याला आपला बिझनेस काय आहे याच विचाराने आपण आपल्या बिझनेसला बघत असतो, पण तुमच्या कस्टमरला तुमच्या बिझनेस बद्दल काय वाटतंय ना, ही खरं तर तुमच्या बिझनेसची रियालिटी असते. हॅलो नमस्कार, मी Anish Sahasrabudhe तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय की कशा पद्धतीने आपण बिझनेस वाढवावा या माझ्या व्हिडिओमध्ये. याच आशयाचा पहिला व्हिडिओ, पहिला पार्ट दोन तीन दिवसांपूर्वी मी पोस्ट केलाय, तो प्लीज बघा, इथे लिंक आलेली असेल, कारण की त्याच्यामध्ये आपण सगळ्या बेसिक स्ट्रॅटेजीज बघितल्या. या व्हिडिओमध्ये तीन ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीज, एक होमवर्क आणि दोन डूज अँड दोन डोंट्स या बाबतीत चर्चा करूया. बघूयात पहिली ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी कोणती आहे. आपल्या सगळ्यांकडे अनेक पद्धतीचा डेटा जनरेट होतो, काही बिझनेसेस मध्ये तर डेटा जनरेट होत नाही. आता डेटा म्हणजे काय? डेटा म्हणजे तुमच्या बिझनेसचं प्रगती पुस्तक. फॉर एक्झाम्पल, गेल्या वर्षी एक एका दिवसाचा माझा ऍव्हरेज रेव्हेन्यू होता पन्नास हजार. या पन्नास हजारात माझी बिलं झाली शंभर, म्हणजे माझी ऍव्हरेज बिल व्हॅल्यू झाली पाचशे रुपयाची. हा डेटा जर का माझ्याकडे नसेल ना तर फार अवघड आहे. आता माझ्या बिलांची ऍव्हरेज व्हॅल्यू आहे पाचशे रुपये, काही बिलं हजाराची असतील, काही दोनशेची असतील. पण माझ्याकडे दोनशेची किती किती बिल आहेत, तो कस्टमर कुठला आहे, तो कस्टमर कुठून येतो, त्यांचं प्रोफेशनल बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं एज काय आहे, त्यांचं ऍव्हरेज एज काय बिलॉंग करते, ते कुठल्या डेमोग्राफीशी आहेत, या डेटाचं जोपर्यंत अनालिटिक्स होणार नाही, मी फक्त सेल, बिल व्हॅल्यू आणि ऍव्हरेज तिकीट साईज याच्याबद्दल बोललो. एका चांगल्या व्यवसायात जवळपास रोजचे पन्नास ते साठ रिपोर्ट्स निघायला पाहिजेत, म्हणजे अगदी बेसिक. माझ्याकडे एक माणूस पंधरा वीस मिनिटं रोज उशिरा येतो. माझ्याकडे जर का दहा लोक काम करत असतील तर इव्हेंच्युअली माझ्याकडे लेट येण्याचं टायमिंग झालं वीस मिनिटं गुणिले दहा, दोनशे मिनिटं. दोनशे मिनिटं गुणिले तीस दिवस म्हणजे साधारणतः सहा हजार मिनिटं. सहा हजार मिनिटं म्हणजे शंभर तास. शंभर तास म्हणजे एका माणसाचे साधारणतः पंधरा अठ्ठे वीस असे बारा अठ्ठे शहाण्णव, बारा दिवस माझ्या व्यवसायात कामच होत नाहीये. हे झालं माझं एच आर अनालिसिस आणि एच आर अनालिसिसचा डेटा. आता फक्त मॅन डेज, मॅन अवर्सचं कॅल्क्युलेशन घातलं तर एवढा सगळा डेटा निघतोय. एका माणसाने किती कॉल केले, एका माणसाने किती वेळेला ब्रेक घेतला, किती वेळाचा ब्रेक घेतला.
हा सगळा डेटा जोपर्यंत आपण काढणार नाहीत आणि डेटा अनालिटिक्स हा आपला व्यवसायाचा बेस आहे हे समजून घेणार नाहीत ना, तोपर्यंत आपण व्यवसाय ग्रो करायची स्वप्न सुद्धा बघणं हा गुन्हा आहे. त्यामुळे डेटा अनालिटिक्सचं प्लीज महत्व समजून घ्या. ते कसं करायचं, काय करायचं माहित नसेल, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्याबद्दल अधिक स्पष्टीकरण निश्चित द्यायला आवडेल. पण ज्या, ज्या व्यवसायामध्ये डेटा अनालिटिक्स नाहीये तो व्यवसाय आयुष्यात कधीही ग्रो होणार नाही. फक्त डेटा असून उपयोग नाही, त्या डेटाचं अनालिसिस होणं आणि त्याच्यातनं लर्निंग निघणं आणि त्या लर्निंग वरनं तुमची सेल्स प्रोजेक्शन ठरणं, तुमचे मार्केटिंग प्रोजेक्शन ठरणं, मीडिया प्लॅनिंग ठरणं, त्या पद्धतीचा एच आर रिक्रूट करणं आणि त्या अनुषंगानं सिस्टीम्स प्लॅन जर का केल्या तर या सगळ्याचा आउटकम म्हणजे तुमच्या बिझनेसची ग्रोथ आहे. दुसरी ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी ती म्हणजे तुमच्या मार्केटचा रीच वाढवणं. आता मार्केट रीच वाढवणं म्हणजे अवेलेबल मार्केटमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं किंवा आपली डेमोग्राफीची रेडियसच वाढवणं. म्हणजे काय सांगतो, तुम्ही जर का कोल्हापुरात व्यवसाय करत असाल तर कोल्हापुरातल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी अजून कसा पोहोचेन याच्यासाठी एफर्ट्स घेणं, किंवा कोल्हापुरातच व्यवसाय न करता कोल्हापूरच्या आजूबाजूच्या चार पाच डिस्ट्रिक्ट मध्ये आपण एक्सपांड होणं. जोपर्यंत या दोन्हीतली लाईन ऑफ ऍक्शन तुम्ही डिफाईन करणार नाही आणि डेटा अनालिटिक्स वरनं किती पर्सेंटेज तुम्हाला अचीव्ह करायचं हे डिफाईन होणार नाही, तोपर्यंत फक्त होर्डिंग लावणं, पॅम्पलेट वाटणं, या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे डोळ्यावर पट्टी बांधून गाडी चालवण्यासारखं आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला तुमचा कस्टमर एक्सपिरियन्स बेटर करता येणार नाही ना विथ एक्सपांडेड मार्केट रीच, तोपर्यंत आपण व्यवसाय ग्रो करायचे स्वप्न बघूच नाही. कारण फक्त आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचणं उपयोगाचं नाहीये. आपण आतापर्यंत लोकांना जो एक्सपिरियन्स दिलाय, जो अनुभव दिलाय, तोच अनुभव जास्त लोकांपर्यंत देणं इव्हेंच्युअली आपल्याला खूप जास्त बिझनेस ग्रो करून देणार आहे. बऱ्याचदा काय होतं, जसे जसे बिझनेस एक्सपांड होत जातात ना, तो कस्टमर एक्सपिरियन्स ड्रॉप डाऊन व्हायला लागतो आणि मग एका मोमेंटला एक असा कुठेतरी टर्न येतो आणि तिथून सगळे बिझनेसेस इव्हेंच्युअली लॉस मध्ये जातात. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप. एका मोमेंटला आपल्या व्यवसायात बरेच सारे ऑपरेशन्स इन हाऊस होत होते, पण आता जेव्हा आपण स्केलेबिलिटीचा विचार करतोय तेव्हा एम्प्लॉयमेंट पेक्षा आपल्याला डिप्लॉयमेंट कडे वळावं लागणार आहे. म्हणजे एक माझ्याकडे कुठली तरी लेडी एक्झिक्युटिव्ह होती, ती आमचा सोशल मीडिया सगळं हँडल करायची, हे एका स्टेजला ओके, पण आता तुम्हाला कोणीतरी सोशल मीडिया मार्केटिंगचा पार्टनर शोधावा लागणार आहे, जो पार्टनर तुम्हाला तुमचे सोशल मीडियाचे सगळे इव्हेंच्युअली गोल्स अचीव्ह करून देईल आणि तो तुमच्याबरोबर एक स्ट्रॅटेजी पार्टनर म्हणून काम करायला लागेल with respect to social media marketing. असेच कदाचित पर्चेसिंग पार्टनर्स असतील, असेच कदाचित मार्केटिंग पार्टनर्स असतील, सेल्स पार्टनर्स होतील. सो स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप जोपर्यंत आपण ऍक्सेप्ट करणार नाही. सगळं मीच करतो, सगळं आम्हीच करतो या माइंडसेटमध्ये असू तोपर्यंत आपण कधीच अपेक्षित ग्रोथ अचीव्ह करू शकणार. आणि याच बरोबरीने येतं ती म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी. तुमच्याकडचं कॅश फ्लो मॅनेजमेंट अशा अनुषंगाने तुम्हाला बिल्ड करावं लागेल ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या सॅलरीज, तुमचे सगळे पे आउट्स, तुमचे वेंडर पेमेंट्स, तुमचं पर्चेसिंग हे सगळं स्मूथली रन होईल. स्केलेबिलिटी म्हणजे फक्त इन्कमिंग वाढणार नाहीये, तर स्केलेबिलिटी म्हणजे तुमचा आउटगोईंग सुद्धा वाढणार आहे आणि त्याच अनुषंगाने तुम्हाला तुमचे कॅश बॅलन्सेस मेंटेन ठेवावे लागणार आहेत. Alone we can do so little, together we can do so much असं कोणीतरी म्हणलंय. त्यामुळे एकटेच राहिला, छोटेच राहिला तर छोटेच राहणार आहात. पण तुम्ही जेवढ्या जास्त लोकांना तुमच्या बरोबर असोसिएट कराल, जास्त लोक हायर कराल, बेस्ट टॅलेंट तुमच्याकडे अक्वायर कराल, जेवढ्या जास्त स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स मध्ये इन्व्हॉल्व्ह व्हाल तेवढी तुमची ग्रोथ जास्त होणार. आशा करतोय की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या सगळ्या व्यावसायिकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आता वेळ आपल्या या आजच्या व्हिडिओच्या होमवर्कची. तुमच्या व्यवसायातली एक अशी अपॉर्च्युनिटी फाइंड आउट करा ज्यामध्ये तुम्ही स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप करू शकता. ही जर का तुम्ही आयडेंटिफाय केली तर या स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप मधनं तुम्हाला काय अचीव्ह करायचंय हे प्लीज डिफाईन करा. त्याच्यावर तुम्ही काय होमवर्क केला, काय काम केलं हे सगळं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि या सगळ्यात कुठे जर का आम्हाला इम्प्रुव्हमेंट वाटली तर आम्ही तुम्हाला रिप्लाय मध्ये त्याबद्दलच्या इम्प्रोवाइज स्टेप्स काय असतील, कशा पद्धतीने आपण अधिक चांगल्या पद्धतीने हे करू शकतो हे सगळं आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायला निश्चित आवडेल. किंवा कदाचित तुमचा क्वेश्चन आणि तुमची अडचण जर का खरंच वाटलं की याच्यावर एक चांगला व्हिडिओ बनवू शकतो तर तसा व्हिडिओ सुद्धा मला तुमच्यासाठी खास बनवता येईल आणि मग मात्र आपल्याला समजेल की एक्झॅक्टली कशा पद्धतीने मला स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स करायच्या आहेत आणि इव्हेंच्युअली माझ्या व्यवसायाला ग्रो करायचं. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या YouTube चॅनलवर अशाच नवनवीन विषयांवर डिस्कस करण्यासाठी रोजच्या रोज. तोपर्यंत stay tuned with Anish Sahasrabudhe. Channel subscribe करायला मात्र विसरू नका.